नमस्कार मंडळी, आज आपण करतोय ज्वारीचे धिरडे. हे धिरडे चवीला छान लागतात, करायला सोपे आहे. साहित्य आपल्या घरात अवेलेबल असेल त्या साहित्यातच तयार होतात. विशेष म्हणजे यासाठी फारशी आपल्याला पूर्वतयारी करावी लागत नाही. तर चला सुरुवात करूया ज्वारीचे धिरडे करण्यासाठी. यासाठी मी एक वाटी ज्वारीचं पीठ घेतलं आहे, त्यामध्ये पाव वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि त्याचबरोबर 2 ते 3 चमचे घातले डाळीचं पीठ. गव्हाचं पीठ यासाठी घालायचं की याला बाइंडिंग छान येतं. जर ज्वारीचं पीठ ताजं दळलेलं असेल तर गव्हाचं पीठ नाही घातलं तरीसुद्धा चालेल. इथे 2 ते 3 हिरव्या मिरच्या, अर्धा इंच आलं आणि त्याचबरोबर थोडंसं जिरं मी खलबत्त्यामध्ये ठेचून घेतले, तो ठेचा घालून घेतलेला आहे. त्यानंतर यामध्ये घालून घ्यायचे थोडंसं लाल तिखट घातलेलं आहे, पाव चमचा हळद घातलेली आहे, अर्धा चमचा धना पावडर घातलेली आहे, 1 टीस्पून जिरं घालायचं आहे, त्याचबरोबर चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. हे छान एकत्र करून घ्यायचं आहे. यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेतलेली आहे. त्याचबरोबर आपण यामध्ये घालून घ्यायचं आहे 2 चमचे दही. दही घातल्यामुळे काय होतं, आपले धिरडे जे आहेत ना ते मऊ छान होतात, त्याचबरोबर रंग छान येतो आणि चवीलाही छान लागतात. दही तुम्हाला नसेल घालायचं, नाही घातलं तरीसुद्धा चालू शकतं. थोडं थोडं पाणी घालून हे पीठ छानपैकी असं भिजवून घ्यायचं. नेहमीच आपलं डोसा बॅटर असतं त्यापेक्षा पातळ असावं. तवा छान तापू द्यायचा आहे आणि त्यानंतर अशा तऱ्हेने धिरडं सोडून घ्यायचं आहे. पहिलं धिरडं केलं की तवा छान रुळतो आणि त्यानंतर आपले धिरडे अजूनच छान येतात. तर हे पहिलंच धिरडं आहे आपलं, तर धिरडं घालून घ्यायचं. पहिली गोष्ट लक्षात ठेवायची, धिरडं घालताना तवा छान तापला असला पाहिजे तर आपली जाळी छान येते. दुसरं असंही नॉनस्टिक वापरला त्यामुळे मी तेल लावलं नाही आहे तव्याला. तुम्ही जर साध्या तव्यावर केलं तर तेल लावून घ्या. त्यानंतर वरतून थोडंसं तेल घातलेलं आहे. बाजूनी धिरडं सुटायला लागलं की त्याची साईड बदलून घ्यायची आणि मस्त गोल्डन रंगावर आपलं धिरडं भाजलं गेलं पाहिजे. तर धिरडे चवीला अतिशय छान लागतात. झाकण ठेवायची गरज नाही कारण मिश्रण छान आपलं पातळ आहे. दुसरंसुद्धा धिरडं घालून घेतलं आहे. तसंच या धिरड्याबरोबर तुम्ही शेंगदाणा चटणी, दही, नारळाची चटणी, सॉस कशाही बरोबर छान लागतं, अगदी तसंही छान लागतं नुसतं. आणि मुलांच्या डब्यासाठी द्यायलासुद्धा अतिशय मस्त पदार्थ आहे. तर असे हे धिरडे नक्की करून बघा. साधा सोपा असा पदार्थ पण चवीला तेवढाच छान आणि तेवढाच पौष्टिक आहे. तर रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.